अमर राजूरकरांच्या अंगावरती आणखी हळद निघाली नाही. त्यांना भारतीय जनता पक्ष समजायला खूप काळ लागतो. भारतीय जनता पक्ष म्हणजे काही Congress नाही. आणि अमर राजूरकरांनी जे स्टेटमेंट केलंय ते चिखलीकरासाठी नाही, ते आदरणीय नारायणराव राणे, आदरणीय रावसाहेब दानवे आणि रक्षाताई खडसे यांच्यासाठी केलेलं आहे. आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला ललकारलंय आणि त्यांना सांगितलं नाही तुमच्या घरात दोन पक्ष ठेवू नका. त्याच्यामुळं अमर राजूरकरांनी प्रसिद्धीच्या झोतासाठी जर असं वक्तव्य केलं असेल तर अगोदर समजून घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीच्या घरात असे दोन पक्ष आहेत का, मग आपण त्याच्यावर वक्तव्य करावं का? आणि ते भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी येत नाहीयेत. प्रताप पाटलाला विरोध काही मिळतो का, काही बघतो का, या पद्धतीसाठी येत आहेत. त्यांना येऊन किती दिवस झाले? भारतीय जनता पक्ष वाढवला कोणी, या तालुक्यात कोणी वाढवला, जिल्ह्यात कोणी वाढवला, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर मी बोलायची गरज नाही. अगोदर त्यांनी त्यांच्या नेत्याला विचारावं, भारतीय जनता पक्षाची संस्कृती समजून घ्यावी आणि मग स्टेटमेंट करावं असं माझं.
नमस्कार मित्र हो, Nanded जिल्ह्यामध्ये थोडं महायुतीमध्ये गडबड घोटाळा नाही पण चालू आहे. तर अमर राजूरकर बोलले की वडील एका पक्षात, मुलगी एका पक्षात, हे कसं काय? आणि मग साहजिकच आहे प्रतापराव हे सहन करतील ते कसले प्रतापराव, कारण एका म्हणजे बिलकुल एक लकडी दोन तुकडे करणारा त्यांचा स्वभाव. आणि अमर राजूरकर ही काही कच्चा गुरुचा चेला नाही, कारण चिखलीकरांनी म्हटले की हळद लागली अजून वाळली नाही. अहो, अशोकराव चव्हाणांचा प्रवेश आणि दुसऱ्या दिवशी खासदारकी आणि आता लवकरच मंत्री होणार आहेत ते अमर राजूरकर यांचे गुरु अशोकराव चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांचे वडील भारताचे गृहमंत्री, मुख्यमंत्री. त्यामुळं अमर राजूरकर जे बोलतात ते अत्यंत अभ्यासपूर्ण बोलतात. पण प्रतापराव थोडा राग येतो, साहजिक आहे. मग त्यांनी राणेचं उदाहरण दिलं, राणेचं गाणं वेगळं, खडसेचं दिलं, म्हणजे तुम्ही भाजपला बोललात का? आणि खडसेचं तर वाजवून त्या खडसेला घेणं नाही हे चालू आहे ना. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आणि आज प्रवक्ते कोण? संतोष पंडागळे यांनी सांगितलं, सोशल मीडियावर जे गटबाजीचं प्रदर्शन चालू आहे ते खोटं आहे, तसं काहीही नाही. महायुतीत सगळं काही अलबेल आहे. अहो अलबेल आहे, पण ही वॉर्निंग बेल आहे, वॉर्निंग बेल. अमर राजूरकरांचं वक्तव्य ही वॉर्निंग बेल आहे. आणि भाजप कुठल्याही गोष्टीला एका लिमिटच्या पुढे सहन करत नाही, लाड सहन करत नाही. शेवटी उद्धव ठाकरे नीट नीट केलं तसंच मी मी म्हणणाऱ्यांना असे टूथपेस्ट कोलगेट करून मंत्रिमंडळाच्या शपथविधीला सूट शिवून तयार होते, त्यांना मंत्री केलं नाही. त्यामुळं भाजप कुणालाच कळत नाही, कारण मोदी आणि शहा यांना समजून घेणं खूप अवघड आहे. पण Nanded जिल्ह्याच्या राजकारणात अशोकराव बाप आदमी आहे. बाप म्हणजे कुण्या व्यक्तीचा नाही, त्यांचं कामाची पद्धत, त्यांचं अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालणं, मग त्यांच्या ह्याचे आमदार तुषार राठोड असतील, त्यांची कन्या असेल, राजेश पवार असतील, नंतर तुमचे ह्याचे म्हणजे मुखेड तिकडचे आमदार असतील, आणि एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, मॅच्युअर्ड लीडरशिप आहे, राग येत नाही, आला तरी अनुभवाच्या शिदोरीवर ते बोलून दाखवत नाहीत. आणि प्रतापराव पाटील चिखलीकर आता भाजपच्या नेत्याला devendra fadnavis ला चौदाला म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी भेटणार होते. अहो साहेब, तुम्ही लई चांगले हो, आणि वारंवार म्हणता महादेव पावणारा आहे पण नंदीपासून धोका आहे. मी अनेक बऱ्याच वेळा चहापेक्षा किटली गरम, आणि किटली गरम झाली, किटलीनं आगाऊपणा केला रे केला की मग मात्र हाताला फोडं येतात. नेमकं काही अंशी प्रतापरावच्या बाबतीत असं आहे. अशोकरावांचं कसं आहे, अमर राजूरकर जे बोलतात हिंमत नाही हो काही बी बोलायची परस्पर, प्री कन्सेंट अप्रूव्ड बोला, संतोष पंडागळे बोला, आता डी बी सावंत लवकरच बोला. म्हणजे एकंदरीत त्या माणसाचं राजकारण आणि Nanded जिल्ह्याच्या राजकारणात महायुती जरी असली तरी भाजप अशोकरावामुळं ज्या पद्धतीनं महानगरपालिकेला म्हणजे गेल्या वेळा वन वे आणलं होतं त्यावेळेसाच प्रकारे अशोकराव ह्या एवढे मुरब्बी आणि सगळ्याला घेऊन चालणारे, सगळ्यांना साथ देणारे आणि इतरांना मोठं करत करत मोठं होणारे. आपण सांगू शकतो की अशोकरावनी याला केलं, याला आमदार केलं. अहो बामण माणूस अमर राजूरकर काय हिंमत होती, त्यासाठी तन मन धन देऊन कार्यकर्त्यासाठी ताकद लावून निवडून आणला. आता बऱ्याच लोकांना राष्ट्रवादीत जावं वाटतंय, पण काही लोकांची अवस्था जाये तो जाये कहा, कारण अशोकराव चव्हाण हे सुधरू देत नाहीत मी मी म्हणणाऱ्याला. मग शेवटी काही व्यक्तीचा स्वभाव गुणधर्म असतो, त्यामुळं आम्ही प्रतापराव पाटलांना कधीच दोष देणार नाहीत. पण एकंदरीत अमर राजूरकर जे बोलले ना ते काही अंशी खरं बोलले, पण एकंदरीत युती असताना बोलायला पाहिजे का नाही? आता ते नाक खाजवलं नकटं वरमलं म्हणल्यासारखं ते बोलल्यामुळं यांना लागलं असेल. आणि शेवटी पेशन्स is most important. तुम्ही भरपूर प्रताप कराल चिखलीकर साहेब, मी तुमच्यासारखा प्रेम करणारा, कार्यकर्त्यांना सांभाळणारा, मदत करणारा, सन्मान करणारा, सुखदुःखात धावून जाणारा माणूस बघितला नाही. पण सब गडबड होती है. नंदी कधी कुणाला शिंगावर घेऊन गरगरा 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 फिरवून आपटतील हे सांगता येत नाही. आणि शेवटी तुमची मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जसं अमर राजूरकरनी बोलले, तुम्ही त्यांच्या अंगावर गेलात. अहो तुम्हाला बोलायची वेळच यायला नको. तुम्ही तयार करा माणसं की जे माणसं तुमच्यावर काही बोललं तर खालच्या खाली उत्तरं दिली गेली पाहिजेत. एकंदरीत Nandedच्या महायुतीच्या अवस्थेचा विचार करत असताना ही व्यवस्था सुधारायची असेल, ऐंशी टक्क्यामध्ये एकटा भाजप अर्थात अशोकराव आणि वीस टक्क्यामध्ये बाकी सब क्या, म्हणजे काही जण म्हणतात ते असरानीसारखं आधे इधर जाओ आधे उधर जाओ बच्चे हुए मेरे पीछे आओ, इनकी अशी अवस्था असू शकते. पण ये तो अभी झांकी है, अमर राजूरकर पंडागळे ये तो अभी झांकी है, बहुत कुछ अभी बाकी है. आणि आपण राजकारणामध्ये मित्र नाही करता आलं तरी चालेल, पण शत्रू करता कामा नये. जात पात धर्म याही पेक्षा पक्ष आणि पक्ष अगोदर राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी, या भूमिकेतून वागणं हे गरजेचं आहे. आणि अशोकराव हे संयमी नेतृत्व आहेत, याचा अर्थ प्रतापराव हे संयमी नाहीत असं म्हणणार नाही, पण बऱ्याच वेळा थोडी गडबड होते आणि मग हळद ते काय सवंग लोकप्रियतेसाठी हळद लागली नाही. राणेचा असा आहे, खडसेचा तसा आहे, अमक्याचा तसा आहे, माय एकीकडं, बाप एकीकडं, पोरग एकीकडं, हे होऊ शकतंय. पण Nanded में हे महायुतीत अशोकराव डंके के चट भाजपचं वर्चस्व सिद्ध करून दाखवणार. आता शेवटी मागेही म्हणत होते चिखलीकर साहेब, आता आम्ही कुठेही जाणार नाही, शेवटपर्यंत इथं राहणार. आता इकडं गेले, इकडं काय म्हणले, मी आता कुठेही जाणार नाही. शेवटी आता एकंदरीत उदंड झाली लेकरे प्रमाणे प्रचंड आमदाराची संख्या वाढलेली आहे. कुणाकुणाच्या जवळचं कोण कोण आहे आणि नेते लोक कसे असतात. चिखलीकर साहेब तुम्हाला सगळं कळतंय, पण माकडीन माकडींच्या पिल्ल्यासारखी जशी अवस्था असते तशी नेत्याची आणि कार्यकर्त्याची अवस्था असते. तुम्हाला वाटतंय ज्या वेळा पहाटेचा शपथविधीचे शिल्पकारामध्ये तुम्ही होतात, तुमची उपयोगिता आणि उपद्रव या दोन्हीचाही विचार केला जातो. First preference to Ajit Pawar, first preference to Shinde आणि then जे काय पंचवीस तीस आमदारमध्ये गिनतीकारमध्ये तुम्ही आहात, तुम्ही निश्चित हुशार आहात, तल्लक आहात. हे सगळं कसं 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 मेंटेन करता हे न उलगडणारं कोडं आहे. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की मित्रमंडळ आणि नंदीबैल यापासून सावध राहणं गरजेचं आहे. अशोकराव हे अत्यंत संयमानं, सबुरीनं आणि कुठून तरी कोणतरी बोलतंय, वरून काहीतरी निघतंय, कारण राणेचं आहे म्हणून ना-, नांदेडात सहन करतील, खडसेचं आहे म्हणून नांदेडात सहन करतील असं नाही. शेवटी या सर्व गोष्टीचा सर्वांच्या हितासाठी विचार होणं गरजेचं आहे. मित्र हो, ये अभी हळद अभी झाकी है, लगन नहीं अभी बहुत कुछ बाकी है. धन्यवाद, नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.